ही प्रत्येक आयोजकाची इच्छा असते, परंतु एवढ्या गडबडीमध्ये एवढ्या कमी षटकांची फायनल खेळवावी लागते, त्यावेळेस कुठेतरी थोडंसं मनाला लागत असतं मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक संघाला विनंती असेल, आपण प्रत्येकाने आपला बहुमूल्य वेळ अतिशय वेळेमध्ये मॅचेस कंप्लीट सकाळपासून करत जावा मित्रांनो. जाऊया मेगा फायनल कडे. फलंदाज आपण पाहतोय अंकुश जीवन जी सलामीची जोडी गोलंदाजी मार्कवरतून आपण पाहतोय. कोण आलंय? आनंदा. पाच चेंडूची पहिली इनिंग असेल, पहिलं सत्र असेल. ओनली ऑन फाय डिलिव्हरीज. पहिला चेंडू मेगा फायनल. ओ, पहिला चेंडू डॉट डिलिव्हरी पाहायला मिळते. खरं पाहिलं गेलं तर चेंडू दिसणं थोडंसं कठीण होत चाललंय फलंदाजांसाठी, परंतु इथे मात्र तुम्हाला खेळावं लागेल. किताबी लढत आहे, कोण होणार विजेता संविधान चषक दोन हजार पंचवीस चा? सुरुवात कोण करेल? आपला नवी विजेत्याचा मोहर कोण उपटेल? लब केला, हो हो, loud sound, big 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 षटकार येतोय. वा भाई वा, लाजवाब फटका येतोय. फलंदाज आहेत अंकुशांच्या बॅट मधून आलाय एक तुफानी टोले जंग षटकार. क्षेत्ररक्षणामध्ये फेरफार केले जातील. आता मात्र व्यूहरचना हाकली जाईल. काय घडणार आहे? पहिला चेंडू तर डॉट होता, तदनंतर मात्र आता फक्त आणि फक्त तीन डिलिव्हरी बाकी आहेत पहिल्या सत्राच्या. पाच आहे. ओ, इथे बॅकफुटला गेले थोडासा, त्यामुळे पंचांनी सांगितलं हे फेअर डिलिव्हरी, डॉट डिलिव्हरी येते. आता मात्र फक्त दोन चेंडूचा खेळ शेष बाकी आहे पहिल्या सत्रातील मेगा फायनल. इथे मात्र संविधान चषक दोन हजार पंचवीस ची आपल्या समोर. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरतून आनंदा सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतील. पिंटू दादा इलेव्हन. ओ, इथे मात्र धाव असेल का, असेल का पाहायचंय. इथे मात्र विकेट असणार आहे, म्हणजेच डॉट डिलिव्हरी आले. ही सुद्धा डिलिव्हरी डॉट आहे. विकेट आली आहे. इथे मात्र जीवन बॅक टू the pavilion. आता मात्र शेवटचा चेंडू असेल या पहिल्या सत्रातील. धावफलकाचा विचार केला, अमोल मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. आनंदा निघतात पुन्हा एकदा. ओ my God, इथे मात्र विकेट प्राप्त होत. यास म्हणजेच काय तर सहा धावा धावफलकावरती आणि सात धावेंचं आव्हान असेल मेगा फायनल मध्ये टीम पिंटू दादा इलेव्हन. अर्थातच पिंटू दादा इलेव्हन Karanjoshi या संघासमोर असेल सात धावेंचं आव्हान. चेंडू असतील पाच तुमच्याकडे.
ही कोणती टीम आहे? माऊली तालीम ना? माऊली तालीम जाधववाडी. खऱ्या अर्थानं एक षटकार तर खेचला अंकुश यांच्या बॅटमधून, परंतु तदनंतर मात्र एकही चेंडू बॅटला लावून दिला नाही. आनंदा वेल प्लेड यार, अफलातून गोलंदाजी साकारली आहे. चला सलामीची जोडी जावा लवकर मैदानाच्या आतमध्ये आणि आयोजन समिती आपण पुढच्या कार्यक्रमाची तयारी करा प्लीज प्रशांतजी. आणि लाईटची व्यवस्था लवकरात लवकर करा डेकोरेटर्स, कारण मुख्य व्यासपीठावरती ज्यांच्या माध्यमातून आपल्याला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक लाभलंय ते तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय सर्जेराव मांगडे शेठ यांचं इथे शुभागमन झालंय. त्याचबरोबर त्यांच्या समेत आलेले सर्व मान्यवर सर्वांचं पुन्हा एकदा मनाच्या अंतकरणापासून आम्ही हार्दिक स्वागत करतो. द्वितीय पारितोषिक अरविंद माने, त्याचबरोबर बबन दादा गोगावले साहेब यांच्या वतीनं आपल्याला प्राप्त झालंय. मैदानासाठी मंगेश दादा उभे यांच्या वतीनं आपल्याला सौजन्य लाभले. मंडप डेकोरेटर्स डीजे यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला या सर्व आ सर चला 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 थोडं स्पीडअप करा, कारण एवढ्या जलद गतीनं क्रिकेट झालंय दुपारनंतर. अगदी असं म्हटलं जाईल ना, समृद्धीला ज्या प्रकारच्या गाड्या चालल्यात ना त्याच्याहून अधिक स्पीड घेतलंय आपण. चला थोडंसं स्पीडअप घ्या मित्रांनो. पाच चेंडू सात धावांचं समीकरण, विजयासाठीची मोर. मोठा क्रॅकिंग फटका आलाय तिथे मात्र अलाउन the कार्पेटच्या साहाय्याने. वा बाय वा, काय सुरेख. ओ इथे ना आम्ही संधी होती हाट, इथे मात्र नाराज आहे ते, कारण पाहिलं गेलं ना तर अतिशय दर्जेदार क्षेत्ररक्षण झालं होतं, परंतु या चेंडूवरती आल्या दोन धाबा. दोन धाब्याच्या मदतीनं खऱ्या अर्थानं आता विजयाचं समीकरण आलंय. चार चेंडू आणि पाच धाबा अशा प्रकारचं. चला चला चला, तुम्हाला चेंडू दिसणार नाहीये, टीम मिटिंग करू नका. संधी कोणाला असेल, हा चेंडू काय घेऊन येईल पाहायचंय. स्ट्राईक एंडला पाहतोय फलंदाज संतोष, नॉन स्ट्राईक एंडला आनंदा. ओ लॉफ्ट केलाय अगदी समोरच्या दिशेला, एक धाव कंप्लीट झाला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि हा आहे चौकार. स्कोर लेबल, एका धावेची गरज. टीम पिंटू दादा इलेव्हन Karanjoshi या संघाला विजयाची चाहूल लागली आहे. डिक्लेरेशन करता येत नाहीये. आता मात्र तीन चेंडू आणि एक धाव असं समीकरण आलंय. विजयाचे मोहर उमटणार आहे. या स्पर्धेचा विजेता कोण ठरणार? एका धावेचं अंतर आहे. काय घडेल काय बिघडेल पाहायचं आहे.
अखंड शाहूवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत संविधान चषक दोन हजार पंचवीस आणि विजयाची मोहर टीम पिंटू दादा इलेव्हन करजोशी हा संघ ठरलाय champion champion champion. Well played team Karjoshi, well played. Hard luck team Mauli Talim Jadhavwadi, परंतु आपण रनरअप ठरलात मित्रांनो, आपलंही अभिनंदन असेल. लाजवाब. त्याचबरोबर टीम सह्याद्री इलेव्हन एळवण जुगाई तसेच टीम निनाई देवी स्पोर्ट्स शिरगाव याही टीमचा मी अभिनंदन करतोय. मित्रा, खाली ठेवून उडू द्या, तुम्ही कशाला हातात घेताय? कारण आगीशी आणि पाण्याशी कधी खेळायचं नसते मित्रांनो. तर चला, मा संपन्न झाले, विजेता आलाय पहिल्या सत्रातील पहिल्या स्पर्धेचा टेनिस सीझनचा आणि तो विजेता आहे पिंटू दादा इलेव्हन.